श्री गणेशाय नमः. जय जयाजी यदुकुल टिळका, भक्ती पंकजाच्या सदैव अर्का, मुनी मानस चकोर पाळका, कृपा पियुषा चंडांतु. भाविक प्रेमळ भक्त परी, तयांचा अससी पूर्ण कैवारी, बाळ प्रल्हाद संकटावरी, कोरडे काष्टी प्रकटलासी. कर विशांती प्रताप सघन, संकटी घातले देवतेने, तदर्थ सकळ रविकुळ पाळन, अवतार दीक्षा मिरविसी. देव विप्रांचे संकट पाहून, मत्स्य कुळाते करी धारण, मग उदधी ते गगन दावून, शंखासुर धरियेला. तेवी दैत्य दुमदुमा करीत, अवतार कच्छ झाला मिरवित, उदधी मंथुनी शंखा तोषवित, महाराज कृपार्णव. रायाबळीची उद्दाम करणी, स्वरूप मिरणी कुजडपणी, संकट पडता सुरगणी, फरशर झालासे. अपार भक्त प्रेमा सघन, त्यात स्थिरावले पंडू नंदन, शिशुपाळ वक्रदंतकनंदन, वसुदेव कुशी मिरवला. असो ऐसा भक्ती प्रेमा, तुते आवडे मेघश्यामा, तरी भावभक्तीच्या उगमा, पुढे ग्रंथा बोलवी. मागिले अध्यायी केले कथन, हिंगळाज क्षेत्री मच्छिंद्रनंदन, अष्टभैरव चामुंडा जिंकून, दर्शन केले अंबेचे. तरी श्रोते सिंहावलोकनी, कथा पहा आपुले मनी, बारा मल्हार मार्ग धरुणी, जाता झाला मच्छिंद्र. तो बारा मल्हार काननात, मुक्कामा उतरला एक गावात, देवालयी मच्छिंद्रनाथ सुखशयनी पहुडला. तो रात्र झाली दोन प्रहर, जागृत आहे नाथ मच्छिंद्र, तव काननी दिवट्या अपार, मच्छिंद्रनाथे देखिल्या. इकडून जाता तिकडून येती, येशा येरा झारा करीती, ते पाहुनी नाथ जती, मने भूतावळे उदेले. तरे याते करावे प्रसन्न, समय येत हाची दिसून, कोण्या तरी कार्या लागून, उपयोगी श्रम पडतील. तरी त्या ते आता शरणांगत, प्रसन्न करुनी घ्यावे भूत. श्रोते म्हणती कार्य कोणते, भूता स्वाधीन असेल की. तरी ऐसे न बोलावे या वेळे, भूत श्रीरामा उपयोगी आले, राक्षसांचे प्रेत नेले समरांगणी सुवेळे. तेव्हा अमृत दृष्टी करुणी, उठवी शेन कपिरत्न, तेवी तुळसीसी प्रसन्न भूत झाले कलित.
तरी लहानापासून थोरा पर्यत समयी कार्य घडून येत. पहा अर्णवा झुरळे निश्चित वाचविले म्हणताती. तन्याये कल्पुनी चित्ती नाथभूतांच्या बैसल्या अर्थी. मग अंबिका अस्त्र स्पर्श शक्ती प्रेरित झाली तो क्षणी. ते अस्त्र प्रेरिता भूतगणी होता स्पर्श कुरु मेदिनी. मग पद धरी आवळुनी सुटका नाही पदाते. जेवी युद्ध कुरुक्षेत्रात मही धरितसे कर्णरथ. चक्रे गिळुनी करी कुंठित गमन संधान करुनी दी. तन्याये स्पर्श शक्ती करी भूतपदा धरा व्यक्ती. चलन वलन मग त्या क्षिती काही एक चालेना. जैसे तरू एकाची ठाई वसती अचळ प्रवाही. अन्याये भूत सर्वही खुंटोनिया टाकिली. तया भूतांचे वियोगा निमित्ते की वेताळा भेटी जाणे होते. सर्व मिळोनी येता क्षितिंत जमोनिया येताती. तव ते दिवशी झाले कुंठित वेताळ भेटीत राहिली अप्राप्त. येरीकडे वेताळ क्षितित अनंत भूते पातली. तो दक्ष भूतांचा बळी वेताळ पाहे अष्टकोटी भूतावळ. तो न्यूनपणी सर्व मंडळ दिसून आले तयांते. मग अन्य भूतांते विचारित शरभतीरीची भूत जमात आली नाही किमर्थ शोध त्यांचा करावा. अवश्य म्हणून 5-7 गमन करीते झाले भूत शरभतीरी येऊनी त्वरित निजदृष्टी पाहती. तव ते मंडळी मही व्यक्त उभी असे बळरहित. जैसा एका ठाईचा पर्वत दुसऱ्या ठाई आतळेना. मग त्या मंडळा निकट येऊन पुसते झाले वर्तमान. तुम्ही व्यक्त मही लागून काय म्हणून तिष्ठला. येरी म्हणती अनेक जे भेद मही उचलोनी देता पद. कोणा आला आहे सिद्ध तेने कळा रचियेली. मग ते पाहे कळा ऐकून पर्वता चालिले शोधा लागून. गुप्त रूपे वस्तीत येऊन मच्छिंद्रनाथ पाहिला. बालार्क किरणी तेजागळा शेंदूर चर्चिला से भाळा. तया माझी विभूती सकळा मुखचंद्रे चर्चिली. कर्णे मुद्रिका रत्नपती की वसते सपातल्या रत्नज्योती, हेमगुणी गुंफोनी निगुती, कबरी भारी वेष्टेला, ललाट अफाट मिशा पिंगटा, वटदुग्धाने भरल्या जटा, सरळ नासिका नेत्रवाटा, अग्री समरदृष्टी पाहतसे. अर्कनयनी विशाळ बहुत, उग्रपणी उदय दावित, पाहता वाटे कृतांत, नेत्र तेजे विराजला. चोळवट बाहू दंड सरळ, अजानुबाहू तेजाळ, की मल विमल करुणी स्थळ, बाहुवटी विराजले. मस्तकी शोभली दिव्य विरगुटी, कथा विराजे पाठपोटी, त्यावरी ग्रीवेसी नेसल्या दाटी, ज्ञानशिंगी मिरवितसे. बाहुवटे हनुमंत, वीरकंकण करी शोभत, कुबडी फावडी घेऊनी हातात, बोधशैलिका विराजे. जैसा तीव्र बारावा रुद्र, की सकळ योगी यांचा भद्र, जैसा नक्षत्रगणी चंद्र, तेजा माझी डवरतसे. ऐसे पाहुनी एक भूती, मना माझी करिता ख्याती, येनेची व्यक्त केले शती, भूतगणा वाटतसे. मग ते होऊने संदेहस्त, नाथासी म्हणते भूते पतित, जाऊ द्या स्वामी करा मुक्त, आपुलाल्या कार्यासी. नाथ म्हणे सर्व गुंतले, तुम्ही मुक्त केवी राहिले, येरू म्हणे पाठविले समाचारा वेताळे. तरी महाराजा करे मुक्त, जाऊ द्या वेताळ नमनार्थ, यावरी त्यासी म्हणे नाथ, सोडणार नाही सहसाही. तुमचा वेताळ अधिरानिव, जाऊनी त्या ते त्वरे सांगावे. येरू म्हणती मग अपूर्व, भले नोहे महाराजा. वेताळ खवळता बाबर देव, हे महाबळाचे अस्ती अष्टार्णव, ब्रह्मांड जिंकुनी कंदक भाव, मही खेळती महाराजा. नवनाग जैसे सबळी, तया माझी फोडिती कळी, तयांसवे कोणी रळी, केली नाही आजन्म. देवदानव गंधर्व असती, तेही वेताळ बलाढ्य म्हणती, तस्मात स्वामी तयां प्रती श्रुत करू नोहेजी. येरू म्हणे संपादनी, येथे काय करत्या जाऊनी, तुमचा वेताळ पाहीन नयनी, बळ जेठी कैसा तो. ऐसी ऐकुनी भूते मात, म्हणती अवश्य करू श्रुत. मग जाती जेथ तो वेताळ भूत, तयापाशी पातले.
राया वेताळासी करुणी नमन सांगते झाले वर्तमान. म्हणती महाराजा भूतांसी विघ्न जोगी एक आहे की तेने खेळोनी मंत्रशक्ती मही व्यक्त केली जमाती. शेवटी म्हणे हेची गती तुम्हा करीन महाराजा. ऐसे ऐकुनी पिशाच राव परमक्षोभले विकृती भाव. म्हणे आता अष्टकां सर्व भूतावळ मेळवा. मग भूतभृत्य जासूद हलकारे जाते झाले देशांतरा. अरबस्थान पंजाब गुर्जरा बंगालादी पातले. माळवी मेवाड तेलंगण कर्नाटकी देश दक्षिण कुंडाळ कैकाड विलंब वचन सप्तद्वीपीचे पातले. सकळांश्रोत करुणी गोष्टी पाठविते सकळ भूतथाटी. अष्टराणी व एक एक कोटी समारंभा पातले. अष्टराणी व तयांचे नाव महावीर विद्या कारणी सर्व. मोहम्मद महिषासुर धुळावून गर्व बाबर जोटिंग पातले. मुंजा नरसिंहाचा अवतार म्हणून विरांत त्याचा संचार. तोही एक कोटी भार घेऊन या मिळाला. असो ऐसे कोटी भार उतरले जैसे गिरीवर. महावज्र तो आग्या वेताळवीर येऊन या पोहोचला. सकळ वेताळापाशी येऊन कथिते झाले सिद्धगमन. मग सकळ सांगुनी वर्तमान समारंभी चालिले. येऊनी शरबती राम प्रती अष्टही कोटी कोल्हाळ करीती. तेने धनाने अमरक्षिती आणि पाताळी आदळतसे. ते पाहुनी मच्छिंद्रनाथ करी कवळी विभूती भात. आराधुनी मंत्रशक्ती ते लखलखीत पै केले. स्मरण गांडीव विभूती शर सज्ज करीती अति तत्पर. परी सर्वांचा प्रताप पहावया स्थिर मही विराजे युगलाची. परी वज्रास्त्र मंत्र जपून भोवते वेष्टिले रेषा रंगण आणि मस्तकी वज्रासन वज्रशक्ती मिरवितसै. तेने करुणी भूतांचा प्रवेश लिप्त नोहे आसपास. परिभूतावळ्या स्मशानास वर्षाव करीती आगळा. जैशा पर्जन्याच्या धारा वर्षाव करीती अपार अंबरा. परी वज्रास्त्र सबळ मौळी धारा कंदाकळी मानेना.
त्यात अष्टपिशाच नृपाळ स्वरूपे करुणी अतिविशाळे तरू टाकीती उपटुनी बळे पर्जन्यधारांसारिखे. परी ते वज्रास्त्र मौळी तया नगणिती तये काळी तरू संचवोनी पर्वत मौळी पर्णकुटी ती झाली. ऐसा संचारता तरुभार काय करीते झाले समग्र कोरडे काष्ठादी तृण अपार तयावरी सांडिती. सकळ करुणी महाकहर सांडिते झाले वैश्वानर. ते पाहुणे नाथ मच्छिंद्र जलदास्त्र प्रेरितसे. भूते सांडिती वैश्वानर तरू कडकडती ज्वाळ पर ब्रह्मांडी उमाळ व्यापे थोर पक्षी गुळी जीवजंतू. ऐसे पाहता पावक थाटी परी जलदास्त्रे केली दाटी उदधी मिरवणी आकाशापाठी शांत केला पावक तो. या परी मच्छिंद्रनाथ पावकास्त्र प्रेरिता झाला विभूती मंत्र तेने अग्नी प्रदीप्त करीत भूतगणी मिरवतसे. परी तो दृश्य अदृश्य जाणुनी प्रलयाग्नी पाहता गुप्त होऊनी मग पहा उदधीत या सांडोणी आकाशात मिरवत्या. परी तो विजेना मंत्राग्न मग मच्छिंद्रे जलदास्त्र प्रेरुण शांती केला द्विमूर्धून अस्त्रमंत्रे करुणिया. शांत होताची मंत्राग्नी मही उतरली भूतगणी मग स्पर्शास्त्र जल्पोनी भूताग्नी कल्पतसे. तेने करुणी अष्टकोटी मही व्यक्त झाली एक थाटी जैसी पूर्वी भूतांते रहाटी तोची झाली सर्वांश. परी अष्टजन जे नृप तयांचे नृप महाबळी प्रताप दर्प ते स्पर्शास्त्र न गणती माप स्वबळे मिरविती. परी स्पर्शास्त्रे एकची केले अदृश्य सकळ तेज खंडुनी धरिले हे तो नेनोने निकट आले मच्छिंद्रा ते आकळावया. परिभोवते आहे वज्र संपन्न लागन चाले काही तेने परी परमबलाढ्य वेताळ संधान निकट अंगे पातले. परिभोवते आहे वज्रास्त्र तेच गिळून गेला मुखपात्र. हे मच्छिंद्र पाहता अतिविचित्र वासवास्त्र सोडितसे. वासवास्त्र होता प्रकट उभयतांची झाली झगट. जैसे जेथे लागून येत पाठ लोंबी झोंबी खवळले एकमेका मही पाडिती तेने जनाना उठे क्षिती. अष्टसमुद्र हेलावती खळबळती नक्षत्रे पै शेषमस्तके हेलावती. कुर्म म्हणे त्या अति अद्भुती वराह सावरुनी नेट दंती मही लागी उचलितसे. येरीकडे सप्तजन कवळू पाहती मच्छिंद्राचे चरण, की चरणी धरुणी मही कारण मच्छिंद्रनाथ आकळावा. परे तो नाथ अति चपळ, पुनः वज्रास्त्र सिद्ध केले सबळ, दाही दिशा रक्षमाळ ऐसे वज्रास्त्र मिरवले. यावरी तो दानवास्त्र जल्पून दानव केले सप्त निर्माण, मधुतील कुंभकर्ण मरुवाणी मालीमल मुचकुंद त्रिपुळ बळजेठी ऐसी सप्त दानव हाटी, सात दैवते बळजेठी लोंबी झोंबी पातले. झोटिंगा ते मधु झगटे खेळता ती कुंभक नेटे, बाबरा ते कुंभकर्ण लोटे झोट धरणी झगडती. मम्मदा लागी मरू भिडत माली मल मुंजा ते अल्लाटित, महिषासुर अति मुचकुंद उन्मत्त त्या ते भिडतसे. धुळोवान वीर समर्थ त्रिपुर झंगडे त्या निरत, ऐसे ऐका मंत्री अस्त्रा दैत्य सप्तजन अल्लाटिले. ऐसे भिडता अष्टाजन मही उठला अतिदनान, एकमेका मही कारण आकळावया ते जल्पिते. एक दिन एक रात्री साती जनाना विश्रांती, लाथा केवड हुमण्या देती वर्मा वर्मी जाणूनिया. तेने करुणे प्रहार भेदित भेदिता देह विकळ होत, मुष्टी प्रहारे मूर्छिता होत मही तडती आदळुनी. मग साती जने दानवास्त्र भिडता केले त्या जर्जर, मग सप्त दानव अदृश्यवर होते झाले एक सरे. येरीकडे वासव शक्ती भिडता प्रेमे वेताळा प्रती, तो संधान पाहुनी हृदय स्थिती वासव शक्ती भेदितसे. तेने घाये अतिसबळ मूर्छित पडला वेताळ, मही पडता उतावेळ अदृश्य झाली शक्ती ते. येरीकडे मच्छिंद्रनाथ वाताकर्षण विद्या जलपत, तो सावरोनी वेताळ मूर्छित पुनरपी आला त्वरेने. येता येता साती जणी लगट करीती निकट येऊनी, ते सिद्ध प्रयोग वाताकर्षणी मच्छिंद्राचा झालासे. सिद्ध प्रयोग होता आणि संचार तो अष्टदेहाप्रती, तेने करुणी वातगती आकर्षण होतसे. जव जव आकर्षण वात होत तव हस्तपादांचे चलन राहत, परमक्लेश उचंबळत मूर्छा शक्ती मिरवावया.
ऐसे होतांची अष्टमावृत्ती मग एकमेकांप्रती बोलती. आता सोडणी अहमवृत्ती शरणवेगी गावे. ना तरी जोगी आहे कठीण भूतांसह आपुला घेईल प्राण. प्रिया ते प्रसन्न करून जगा माझी नांदावे. जैसे राम प्रसादे करुण लंका राणी व विभीषण की वालीचे कृतीने राज्य मिरविला सुग्रीव. तन्याये येथे करुण वाचवावा आपुला प्राण. उपरे जवालिया संगोपन आश्रय होईल हा एक. जैसा दरिद्रियाला परिस की चिंतामणी चिंतित्यास की पियुष लाभे रोगियास तैसे होईल आपणासी. की प्रल्हादाचे नरसिंह दैवत संकटी झाले साह्यवंत तन्याये आजही प्रीत वाढवावी महाराजा. ऐसे बोलुनी एकमेका निश्चय करुनी नेटका म्हणते महाराजा तपोनायका सीमा झाली प्रतापा. तन्याये सर्वज्ञ मूर्ती सोडवी आम्हा क्लेशपद्धती क्रोधानळे प्राण आहुती जो जो नको महाराजा. तरी आता अनन्य शरण आहोत आमुचा वाचवा प्राण. जैसा कचा शुक्रे दान संजीवनीचे पै गेले. तू प्रत्यक्ष अससी नारायण हे नेनोनी रळे तुझ कारण. केले परी उचित धन प्राप्त झाले सध्यांची. जैसा जटायू आणि संपाती प्रताप दाऊ गेले गभस्ती. परिभोगदशा प्राप्ती साध्यांची झाली लाभावरी. तन्याये येथे झाले हरी कृपेची बसवी पावले. चलनवलन अवघेची राहिले बोलणे उरले सांगावया. आता क्षणैक करिसी आळस आम्ही जाऊ पराठायास. तेने लाभ तव हस्तास काय मिरवेल तुझ लागुई. तरी आमुचा वाचवावा प्राण मग नाम तुझे मिरवू जगा कारण. सांगशील ते कार्य करून भूतासहित येऊ की. की यमे पाळिले यमदूत किंवा विष्णू पुढे विष्णू गण धावत. तन्याये आम्ही भूतांसहित तुझ पुढे मिरवू की. हे जरी म्हणशील खोटे तरी पूर्वजा बुडवून नरकपाटे आणि पंचपातकी महानेटे निजमस्तकी मिरवू की. गोहत्यारी ब्रह्महत्यारी स्त्रीहत्यारी बाळहत्यारी मातृपितृ गुरुहत्यारी पंचपातके मस्तकी मिरवू की. ऐशी पातके रौरव क्षिती भोग मिरवो संवत्सर आयुती.
या ते साक्ष चित्रगुप्ती लीनमुख पदा मिरवोका. ऐसे आमुचे बोल निश्चित काया वाचा धरुणी निश्चित तरी आता होई कृपावंत दयाल हरी मिरवावी. यावरी बोले मच्छिंद्रनाथ साबरी विद्या मम कवित्व त्या ते साह्य भूतांसहित कार्यार्थी तुम्ही असावे. जो जो मंत्र जया प्रकरणी तरी त्या अर्थी तुम्ही वर्तोनी साह्य करावे मंत्रा लागुनी कोणी तरी घोकोईलिया. मग अष्टही म्हणती अवश्य कार्य करू निसंशयास. मग साधन प्रयोग आपुला भक्ष पृथक पृथक सांगितला. अष्टकोटी भूतावळी सहित भक्ष्य साधन सांगितले समस्त. येणे पथे कार्य जगांत निश्चय आम्ही मिरवू की. पूजा पुरस्कार अभ्युत्थान मंत्रांसहित निर्वाण मंत्र उजळला स्थापुनी ग्रहण पर्वणी ते नेमिले. ऐसा निश्चय सांग होता. मग बळे प्रेरकास्त्र प्रेरिता समूळ नासुनी गेली वार्ता आकर्षण अस्त्राची. येरीकडे अष्टकोटी भूतावळ जोगुनी इत्यादी सकळ स्पर्शो पाहती चरणकमळ मयी व्यक्त होऊन या. तेव्हा जल्पुनी विमुक्तास्त्र मुक्त केले पिशाच सर्वत्र. मग मच्छिंद्रपद नमुनी पवित्र सन्मुख उभे राहती. बद्धांजुळी उभयकर उभे असती ते समोर वाणी वदले जय जयकार धन्य मच्छिंद्र म्हणूनी. मग त्या मंडळीत मच्छिंद्र पैसा शोभला मूर्तिमंत देवी नक्षत्रा माझी तेजोमंत शशीनाथ मिरवला. की रश्मी पालमंडळात तेजे गहिवरला प्रभे आदित्य की सुरवर गणी शचीनाथ स्वर्गामध्ये मिरवला. की शिवगण समुदायी परमशोभत नगजावई की विष्णू गुणांत शेषशायी प्रभुत्वपणे मिरवला. की दानव माझी उशन मूर्ती की देवा माझी बृहस्पती की पृतने माझी ऐरावती देवांगणी मिरवितसे. देवी पिशाच मंडळात परमशोभला मच्छिंद्रनाथ मग सकळांच्या मस्तकी ठेवूनी हात म्हणे क्षेमवंत असावे. अष्टजन मुख्य नायक ते बोलते बोलावूनी सकळिक की मच्छिंद्र कार्य श्लोक जग उपकारा बदलासे. तरे त्याचा धाक कोणी तया साह्य पिशाच असावे येऊनी. सांगितले याचे कार्य द्या करुनी मंत्रोच्चार होतांची. ऐसे ऐकून या भूते अवश्य मनते जोडूनी हात. यावरी बोले मच्छिंद्रनाथ आणि वर माझ द्यावा.
तुमचे आमचे समरांगण झाले सबळ बळे करून, त्या समरांगणाचे कथन लोकी ऐसे मिरवले. तरी ते आख्यान वाचिता तया न करावी बाधा सर्वथा. आणि हे आख्यान संग्रही पाळिता प्रिया मानावा तो पुरुष. त्यासी जरी संकट येता निवारण करावे तुम्ही सर्वथा. आणि आपुले कडून सहसा व्यथा जाणून त्या पुरुषा करू नये. हे आख्यान राहे जया सदनी, तेथे बसू नये सहसा भूतांनी. जैसे भाद्रपद शुद्ध चतुर्थदनी चंद्रा लागी न देखिती, की अविंद जेविका सुकर की श्वान मानिती अशुद्ध विप्र, तेवी ते मानुनी सर्वत्र दूरदेशा असावे. ऐसे आणुनी चित्ती ते सदन स्पर्शू नये भूती. अस्पर्श होता व्यथा किंचित होणार नाही भूतांची. यावरी प्रशस्तपणे राहून जरी त्या सदना आले विघ्न, तयांचे करावे निवारण सकळ भूते मिळवून या. आणि तया घरचे मनुष्य व्यर्थ जरी भेटले जात मार्गात, हरी मार्ग सोडून निश्चित दूर मार्गी बैसावे. हे आख्यान जो पाळिता त्यासी कदा काळी न करावी व्यथा. हेची द्यावे मज सर्वथा कृपा करुनी सर्वांनी. ऐसे ऐकुनी मच्छिंद्र उक्ती अवश्य करो सकळ म्हणती. त्या सदना ते व्यथा निश्चिती आम्ही न करू सहसाही. ऐसे वदुनी वरदभूत नमिता झाला मच्छिंद्रनाथ. सर्व नमुने पुसून त्या ते स्वस्थाना ते चालिले. अष्टकोटी पिशांचांसहित अष्टविराजे मुख्य दैवत तेही नमुने मच्छिंद्राप्रत स्वस्थानासी पै गेले. येरीकडे कथा पावेल मच्छिंद्रा लागुनी ते पुढील अध्याय अवधान देऊनी कथा श्रोती स्वीकारा. तैसीच पावे कालिका भवानी ते कथा पावेल मच्छिंद्रा लागुनी ते पुढील अध्यायी होऊन अवधान देऊनी कथा श्रोते स्वीकारा. अहो या कथासार ग्रंथास परिकर पंचम अध्याय घोकिल्यास पिशाच बाधा तयासी खास होणार नाही सहसाही. जरी पाहिली बाधा असेल तरी ती पठन करता जाईल. प्रथम अध्याय जो घोकील त्याचा अंगरोग जाईल की. दुसरा अध्याय घोकिल्यापासून विद्याभ्यास होईल पूर्ण. तिसरा अध्याय घोकिता प्रसन्न होईल अंजनी सूत तयांते. चौथा अध्याय घोकिता फळ कार्य निवटील परमसकळ मान्यता देईल महीपाळ मौन सोडेल सर्वांते. असो ऐसे पंचम प्रसंग मंत्र संजीवनी अनुराग धुंडी सुता मालुजी संग वदे नरहरी कृपे करुणिया. स्वस्ति श्री भक्ती कथासार संमत गोरक्षकाव्य किमियागार तथा परिशोध भाविक चतुर पंचमाध्याय गोडः. श्रीकृष्णार्पणमस्तु. शुभं भवतु. श्रीरस्तु. श्री नवनाथ भक्तिसार पंचमाध्याय समाप्तम्.